काय पाहिजे खायला? हां, नाही का खायचं काय? तिला मारतंय. हां, तिला मारतंय ना. आगाव कुठला. नाही मारलं पाहिजे धरून. खा खा की, खा खा खा. नको बिस्किट ह्याला, ह्याला हुंदडायला बाहेर पाहिजे. हां, काय आता आहे का काय? बाहेर सोड, बाहेर सोड, बाहेर सोड. काय करणार आहे दिवा लावणारा बाहेर, काय माहीत. काय मारेन धरून. हां, सोडलं तर तरी चालूच आहे. आणि तुला का मारते ते ना सुबड्या? तुला मारायला लागलं ना, पिल्लूला मारते माझ्या. त्याच्याजवळ जायचं नाही, कट्टी घे त्याच्याबरोबर. हां, मारते तुला आहे ना. हाय, बरोबर येऊन बसते स्वयंपाक करायच्या टायमाला फ्रीजवर. हां हां, स्वयंपाक शिकायचं आहे. ए सुबू, जेवण बनवायला शिकायचं आहे तुला? ए, स्वयंपाक बनवायला शिकवते, चहा प्यायला, चहा बनवायला शिकते. आता चहाचं सोडलं आहे, आता स्वयंपाक करताना बघत बसते. उगं बसते बरं का. काय करते काय नाही बघत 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 येऊन बसलं. ह्याला परत बाहेर जायचं आहे. ह्याचं कसं करावं मला काय कळायलाच मार्ग नाही. हां, सोडलं होतं, खेळला चांगलं मस्त, आणि परत काय आहे तिथं? हां, उगं वरडत राहू का काय ना काय वया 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 करत. राग तर लगेच येते, तोंड फिरवून बसते. कुठं जायचं आहे? ए टपू शेठ, आज नाही बाबा, आता आता नाही, आता सकाळी सोडलं होतं ना. हे बसले पिटुकलं, हे पिटुकलं लई शान आहे. हां, वा वा, काय वा, आवाज बंद कर. काय माव, नाही जायचं बाहेर. काय काम आहे बाहेर? आलं ना आता जाऊन.
तीनदा पळत आले तू वरती. त्या पोरांचं आज सुट्टी असेल, ती पोरं आहेत एक दोन घरात वाटतंय. हां, खावा आता जरा पोटभर. हं? खावा जरा. तुला खायचं नाही का? हां, ए घुमडं, ए घुमडं ग सुबू, टप्पू शेठ. हां हां, आमचं लक्ष लाग नाही. फिरून आलो तरी आम्हाला परत पाहिजे फिरायला बाहेर. काय उवा, ती पोरं खेळायला ते इकडं पळाले की लगेच शिडीवर पळाले ते. ती कशी बघते त्याला वाकून. आज तिला मारता येते ना. कोणी मारलं माय? काय गुमा? नाही सोडणार, बस तसा. हां हां, खाली सोडलं होतं ना? हां, सोडलं होतं की, सोडलं होतं तरी तुझी कमाल वाटती मला. जा तूच तो खोलून जा. काय, कुठं जायचंय? बाहेर जायचंय. आणि मग सकाळी कोण सोडलं होतं? कोण गेलं होतं सकाळी? हम्म?